नमस्कार, आवाज माणुसकीचा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असाच जीवन प्रवास एक आगळा वेगळा तुमच्यासमोर आज मांडणार आहे. आमच्या शांतीबन संस्थेमधून गायकवाड ही एक व्यक्ती काही वर्षांपूर्वी असंच अचानक फोन आला की गेले वीस वर्ष बावीस वर्ष घरी येत नाहीये, घरच्यांवरती संशय वृत्ती किंवा घरच्यांपासून काही त्रास होतोय, असे बरेचशी कारणं होती की जे घराच्या अगदी आजूबाजूला फिरतायत पण घरी जाण्याची इच्छा त्यांना होत नाहीये. तर या सगळ्यांमध्ये आपण असं म्हणू शकतो की सायकेट्रिक सिमटम्स किंवा सायकेट्रिक इश्यू असू शकतो. तर दोन हजार बावीस मध्ये असाच खूप पाऊस होता आणि त्यावेळेस फोन आला की अशी अशी व्यक्ती वडगाव धायरी ह्या ब्रिजवर फिरत आहे. तर तेव्हाच आमची टीम तिथे गेली आणि बऱ्याच वाईट अवस्थेमध्ये त्यांची अवस्था होती. ती अवस्था बघून कोणालाही म्हणजे दुःख होईल अशी ती अवस्था होती. असाच एक जीवन प्रवास आज मी तुमच्यासमोर शेअर करणार आहे. आणि हा आमचा व्हिडिओ आधी त्यांची जी सिच्युएशन होती, ज्या कंडिशनमध्ये आम्ही त्यांना आणलं, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि त्याच्यानंतरचाही व्हिडिओ जो आत्ता तुमच्या समोर जे आहेत ती तीच व्यक्ती आहे का हे तुम्हालाही खरं वाटणार नाही. कधी कधी मलाही वाटत नाही की त्यानंतर आपण चांगल्या वातावरणात चांगल्या लोकांच्या संपर्कात ठेवल्याने इतकी चांगली सुधारणा होऊ शकते. अशाच एका बाबांची कथा आज मी तुमच्यासमोर मांडत आहे. दोन हजार बावीस मध्ये भर पावसामध्ये फोन आला होता की अशा ठिकाणी पूर्ण कपड्यांनी भिजलेले अशा अवस्थेत फिरत आहे, जवळ व्यक्ती एखादी गेली तर कुणालाही हात लावून देत नाहीये, कोणाशी बोलण्याचा प्रयत्न केला तरी बोलत नाहीये. तर त्यावेळेस आमची शांतीबनची टीम तिथे पोहोचली आणि तसं म्हणायला गेलं तर त्यांच्या घरातले पण काही मेंबर होते की कितीही प्रयत्न केला घरी नेण्याचा पण ते स्वतः इतके स्ट्रॉंग होते की मला काही झालं तरी मी घरी येणार नाहीये, तर ते घरी जात नव्हते. अशा अवस्थेमध्ये त्यांच्या फॅमिलीला शांतीबन ही एक दिशा त्यावेळेस दिसली आणि त्यांनी माझ्याशी संपर्क साधला आणि त्यांना ज्या अवस्थेत आणलं तर ती अवस्था फार बिकट होती. आपण बऱ्याच वेळा रोडवर निराधार निरागस अशी व्यक्ती बघतो, केस वाढलेले असतात, कपडे कळकटलेले असतात, पण त्या सिच्युएशनमध्ये ते मनोरुग्ण म्हणून असतात असं संबोधलं जातं, कारण त्यांना त्यांचं नाव, गाव, आपली फॅमिली आठवत नसते. काही मनोरुग्ण असेही असतात की ती व्यक्ती मनोरुग्ण झाल्यावर नातेवाईक मनोरुग्ण झाले आता त्याचा काही उपयोग नाहीये, त्याचा त्रास मला सहन करावा लागेल, म्हणून अशा वेळेस ससून हॉस्पिटल किंवा येरवडा मेंटल किंवा पुणा स्टेशन, शिवाजीनगर अशा ठिकाणी सोडले जातात आणि ते कुठेतरी भरकटतात, मनोरुग्ण होऊन फिरत असतात आणि त्यातच त्यांचा मृत्यू होऊन किंवा काही आजारपण येऊन तिथे त्यांचा अंत होतो. पण ह्या सिच्युएशनमध्ये आज ह्यांची आम्ही खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतली म्हणून आज गेले चार ते पाच वर्षात ते आपल्यासमोर एक छान व्यक्तिमत्व म्हणून बसले आहेत.
तर त्यांची कथा मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. दोन हजार बावीस मध्ये खूप पाऊस होता. त्या पावसामध्ये त्यांच्या मुलाचा फोन आला की गेले वीस वर्ष ते घराबाहेर पडता पडले आहेत आणि सिंहगड रोड ह्या एरियात नुसते फिरतात आणि कितीही प्रयत्न केला तरी ते घरी येत नाहीये, घरचं अन्न खात नाहीये, जेवत नाहीये, तर तुम्ही प्लीज या. तर आमची टीम तिथे पोहोचली. पोहोचल्यानंतर त्यांना आमचं सिंहगड पायथा इथे पण एक संस्थेची शाखा आहे शांतीबन नावाने, तिथे आम्ही निराधार आणि बेवारस लोकांना सांभाळतो. तिथे त्यांना आणण्यात आलं. आणण्यात आल्यानंतर तो व्हिडिओ पाहून नक्कीच कोणत्याही डोळ्यात पाणी येईल अशा अवस्थेत त्यांचं कंडिशन होती. पूर्ण कपडे कळकटलेले, पॅन्ट एकावर एक एकावर एक अशा प्रकारे चौदा ते पंधरा पॅन्ट त्यांनी अंगावर घातल्या होत्या. अंगावरती जे शर्ट होते ते सुद्धा पंचवीस ते तीस शर्ट एकमेकांवर घातलेले होते आणि ते पूर्णपणे कळकटलेले, त्यातनं पाणी गळत होतं. पूर्ण चेहरा आणि हाताची बॉडी काळी कुट्ट जणू काही चिखलाने माखलेली अशी होती. आणि त्या अवस्थेमध्ये आमच्या स्टाफने पूर्ण कपडे कटिंग केले. कपडे कटिंग केल्यानंतर आश्चर्य बसेल ऐकल्यानंतर, प्रत्येक पॅन्टमधून दहा रुपये, शंभर रुपये, पाचशे रुपये अशा प्रकारच्या नोटा बाहेर पडत होत्या. आणि जवळजवळ साफ करत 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 जेव्हा त्यांचं शरीर पूर्ण साफ केलं तर एक लाख रुपये एवढी अमाऊंट त्या व्यक्तीच्या शरीरामधून निघाली. आम्हालाही आश्चर्य वाटलं की कपडे एवढे कळकटलेले, पोटात अन्नाचा कणही नाहीये, अंगावर पूर्ण रॅश आलेली, अशा अवस्थेत सुद्धा एक लाख रुपये खिशात असताना त्या माणसाने जीवाला सुद्धा खाल्लं नव्हतं. एक वडापाव सुद्धा तो घेऊ शकत नव्हता की चहाचा कप पण, कारण अशा अवस्थेमध्ये त्याला त्या पैशांचा यूज काय तेच माहिती नव्हतं. घरातली फॅमिली एक्सेप्ट करायला तयार होती, पण त्यांना फॅमिली सोबत राहायचं नव्हतं. घरातली व्यक्ती दिसली की लांब पळत जायचे. याच्यामध्ये आपण फॅमिलीलाही ब्लेम करू शकत नाहीये की जबरदस्तीने त्यांना घेऊन आपण त्यांचं केअरिंग घेऊ शकतो. मग त्यांनी आमच्या मदतीने आज त्यांचं पुनर्वसन शांतीबनमध्ये केलं. गेले पाच वर्ष बाबा शांतीबनमध्ये राहत आहे आणि जी अवस्था होती बिकट, जवळजवळ दोन महिने त्यांचं साफसफाई, क्लिनिंग, स्किनला जणू काही भाजल्यावर ती व्यक्ती जशी भाजून निघते पाणी पडल्यावर, तशी त्यांची पूर्ण पॅन्ट, हाताची स्किन सगळी सोलवटली होती. आणि एक महिनाभर आम्ही त्यांच्यावर उपचार केले, पूर्णपणे ड्रेसिंग केलं आणि जे एक लाख रुपये मिळाले होते त्यांच्या मुलाकडे दिले आणि ते पैसे पूर्ण त्यांना सुपुत्र केले. पण खिशात पैसे असून, सगळ्या गोष्टी असून उपयोग काय, त्या शरीराचा उपयोग काय, त्या देहाचा उपयोग काय, असा प्रश्न नक्कीच वाटला मला. पण त्या सिच्युएशन मधून जेव्हा त्यांना आमच्या सेंटरमध्ये आणण्यात गेलं, सगळ्यांच्या सहवासात ते राहिले, तेव्हा फॅमिलीत राहायचं नव्हतं, टेन्शन होतं, अशी कारणं बरेच ते सांगतात. पण प्रत्येक घरोघरी या गोष्टी असतातच असं आपण म्हणू शकतो.
सोप्या मी थोडी तुम्हाला माहिती देते. तुमचं नाव आणि गाव काय आहे?
येतो ना त्या साईडला बीड जिल्हा.
फॅमिली कुठे राहते, म्हणजे कोण कोण फॅमिलीमध्ये आहे?
म्हणजे लग्न इथे झालं पुण्यातच, पुण्यातच लग्न झालं, मुलं इकडे झाली, कामला भीतच ते लोकं तोडायचं की चला.
बर, काय काम केलं तुम्ही?
त्या माणसाला काय फक्त वर्षाला घर भाडं, लाईट बिल हेच, कोण कपडे बिपडे लागत असले तेवढेच.
तुम्ही खर्च करायचे का?
नाही ते वडील वडील करायचे.
वडील करायचे.
हां, वडील हे सहावं वर्ष वाटतं आता.
वडील कधी गेले? सहावं वर्ष. तर तुम्हाला त्रास कधीपासून चालू झाला?
वडील वारा वडील मारासारखं नव्हतं. दोन मुलं म्हणजे काय हो, आता मी तीन पोराचा बाप आहे, तीन पोरं आहेत मला. आता मला दोन मुलं, एक मुलगी.
तुम्हाला मुलं किती? दोन मुलं. काय करतात मुलं?
आता एक मुलगी, मुलगा पनवेल एक मुलगी आहे पनवेलला, तिचा नवरा बँकेत कामाला आहे मुंबईला.
बर. हम्म हम्म.
ते पनवेलला जागा घेतली दोन तीन गुंठे, आपलं साधं घर बांधले. पोरं भुलटी आहेत ना, त्यामुळे साधं घर बांधून तिथंच राहते. बँकेत कामाला येतो ते आज ना उद्या ते घर बांधणार, असं असलं घर बांधणार उद्या, आज ना उद्या. बँकेत म्हणलं ते कायला घाबरते, असलं घर बांधणार ते. असं
मग तुम्ही घरापासून दूर कधीपासून गेले? मिसेस काय करतात? मिसेस सोबत होत्या का तुमच्या?
मिसेस होते ते त्या टायमाला होते ते भांडी बिंडी घासायचं घासायची.
बर,
तिला लय वेळा म्हणलं हे सोडून दे काम, तुला धुणं भांड्याचे मग सोडून दे.
म्हणजे घरकामं करायच्या. बर,
घरी आले की हातपाय खाजवायचे, कोणाचं तुमचा साबण वेगळा, तुमचं साबण वेगळा, माझं साबण काय एक राहतो का साबण, ते हात खाजवायचे. घरी आल्यावर आराम झाल्यावर ते सुटायचे त्याचे खाज साबणाने. मग शेवटी नवरा म्हणलं की मला वाईट वाटायचं ना, दे माझे सोडून मी काम. ते ऐकतच नव्हती.
आता आहेत ना मिसेस?
आहे पण काही सगळे भेटायला आले, पण बायको नाही आली ते भेटायला, बायको नाही आली भेटायला.
मग तुम्ही किती वर्ष घराबाहेर पडलात?
असं
मिसे तुम्ही किती वर्ष घरापासून दूर राहताय?
झाले वीस वीस वर्ष झाले, वीस वर्ष
का बरं घरी जायची कधी इच्छा नाही झाली तुम्हाला?
नाही होत होती. ते का आता मला सगळं बोलता येईना मला, वडिलाचं जमत नव्हतं, वडिलाला जमत नव्हतं असं आहे.
वडिलांना काही जमत नव्हतं?
हां, मी मी राह राहायला जमत नव्हतं घरामध्ये असं आहे.
म्हणजे वडिलांचे आणि तुमचं वाद व्हायचे का?
हां हां हां. मी कामाला गेलो की बायकोला म्हणायचं त्याला सांग घर बागा, तुम्ही आपलं हाला, तुम्हाला घरी काय चाहिए.
हम्म.
अरे म्हणलं रे बाबा असं नसतं का म्हणलं बाबा.
तेव्हापासून तुम्ही घराच्या बाहेरच.
मग मी मला दुसरीकडे चान्स असा घराचे यायचे, तर मी काय म्हणायचो, ह्याचे भाऊ ह्याचे भाऊ काय म्हणजे माझे चुलते बघा, ह्याचं लग्न झालं हे झालं, त्या बायकोला घेऊन वेगळा झाला, बापाला आंब्यात टाकलं. कारण का बा त्या माझी आई नव्हती ना जवळ, माझी आई जवळ नव्हती ना पंधरा वर्षे असं आहे.
मग तुम्ही किती वर्ष बाहेर, म्हणजे घराच्या बाहेर पडल्यावर घरी गेलेच नाही परत?
आणि गेलतो गेलतो
मग घरी का नाही राहिलात तुम्ही?
मी घराजवळच राहायचो, चौकातच राहायचो मी, चौकातच राहायचो घरी.
बर. मग तुम्ही तुमची जी अवस्था होती ती अवस्था का झाली होती? टेन्शन होतं काही?
टेन्शन म्हणजे हे हे घरी येऊ द्यायचं नाही, घरी आलं की काय खायला लागलं की खा म्हणायचा, खाल्लं की असं गोड लागतं का, असं व्हायचं का, तसं होतं. एकदा एवढं टूप आंबे होते, तो सुरुवातीला मोजले आणि खाताना बी मोजून खायचे. त्या टायमाला माझ्याकडे दहा हजार होते खिशामध्ये, दहा हजार. शिवलं नाही त्या आंब्याला, खायचं लांब राहिलं.
म्हणजे वडील वारंवार बोलायचे म्हणून त्या टेन्शनने तुम्ही बाहेर आलात.
मग हा मला ते बोलायचे. हा मनीषाला म्हणलं, तिची आठी शिकलेली होती, म्हणलं मनीषा आम्ही बरोबर आहेत का? म्हणजे पप्पा मला काय बोलता येईना. म्हणलं हे बघ म्हणलं, एक एक टोपली ना, मी दहा टोपली आणलं म्हणलं आम्ही, मला खायची इच्छा सगळी माझी पूर्ण झालेली आहे माझी. खेड्यातला माणूस आहे म्हणलं मी, मला सगळं खायची व्यवस्था सगळं झालेलं आहे माझं. राहतो म्हणलं तुमच्या दोघांकरता राहतो म्हणलं मी, बायको ना मिळेल ना त्यांना मिळेल, पण तुमच्या दोघांकरता मी इथे राहतो म्हणलं. आणि तिसरं पोरगं लहानच होतं. ताई हा माझा पहिलाच टाईम आहे आश्रममधला.
मग तुम्ही किती वर्ष घरापासून दूर राहिलात?
नाही तसं वीस पंचवीस वर्ष राहिलो घरी.
नाही नाही, इथे रोडवर जे तुमचं
इथं रोडवर म्हणजे कसं कुठं लांब जावं तर पोलीस मारतात. मग आपलं पाऊस पडत होता म्हणून बस स्टॉपला दोन तीन दिवस झोपलो. आणि ह्या ज्यांनी मला आणलं पोलिसांनी, मी दही दही आणलं आठ पाव, चार पाव आणले आणि दोन चपात्या होत्या.
हम्म.
मला आता एवढं पावसात कुठं खायचं म्हणलं, म्हणून बस स्टॉपला बसलो मी. आणि तिथं खाल्लं, तीनच घास खाल्ले ते दह्याचे. आले हे दोघं जण साध्या कपड्यावर पोलीस, आणि ते पिशवी दिलं की फेकून.
मग तुमच्या कप
हे म्हणलं बाबा आता बस स्टॉप म्हणलं मला काय वाटलं हे दोघं जण बस स्टॉपला थांबले जातं जायला. आला जवळ आणि दिले फेकून माझी पिशवी. अरे बाबा म्हणलं दारू पिलं का काय म्हणलं, माझे जेवण का फेकून द्यायला लागलाय. दिलं फेकून आणि रिक्षात घातलं मला. आणि मला मुलगा आणि बायको दिसले नाही मला, आजूबाजूला होती. म्हणजे ते रिक्षात चालवलं मला बाय मुलगा आणि मुल बायको दिसली. दिसलं म्हणलं काय राजेश म्हणलं काय हे लोक कोण आहेत, हे लोक आहेत कोण म्हणलं, माझं जेवण फेकून दिलं म्हणलं. साधे कपडे होते, ओळखून नाही आलं.
मग बसवलं दोन्ही दोन्हीच्या मध्ये मला मला बसवलं आणि त्या शेल्टरमध्ये मला आणलं. फोन करूनच गरम पाणी ठेवा आंघोळ घालायला.
पण तुम्ही
म्हणलं साहेब जेवलं ना तुमच्या समोर, तुम्ही जीवन फेकून दिला तर मला भूक लागलेली आहे ना, तिथं देऊ ना आपण. शेजारनं एक दीड चपाती आणि लोणचं आणलं. ताई खरं बोलतोय मी, एवढे मोठे पैसे असून माझं देव काय म्हणलं असेल
पण तुम्ही पैसे खर्च का नाही केले? तुम्ही गेले मग एवढे पैसे कुठनं आले तुमच्याकडे?
ना. खात होतो ना मी, खात होतो
पैसे कुठनं म्हणजे ते
नाही एवढं मी भंगार भंगारच्या गाड्या खाली करायचो असं
बर बर मग ते पैसे असे का ठेवले पॅन्टमध्ये, शर्टामध्ये?
ठेवले असे, म्हणजे जास्त पैसे होते मी जास्त दोन तीन पॅन्टी घातल्या होत्या. एका एका पॅन्टी बसून बसून किती बसणार आहे
पण त्यामुळे तुमच्या पायाला सगळं सूज आली होती, पाय खराब झाले होते.
सर्व. एक लाख निघाले जवळ ताईच होते एक लाख. त्यामुळे मी एका पॅन्टी काय बसणार ना म्हणून मी पॅन्टी पॅन्टी घालायचो आणि पॅन्टीला त्या पिना लावून टाकायचो.
अहो पण तुमच्या शरीरात जर त्राण नसेल, त्या पैशांचा यूज नसेल, तर त्या पैशाचा उपयोग काय?
ना बरोबर उपयोग ना बरोबर.
तुम्ही शरीरासाठी ते पैसे का नाही खाल्ले?
खायचो मी खायचो मी बिर्याणी कधी खायचो, मटण खायचो, ते अंडे खायचो, मन ज्याच्यावर घेईल ते खायचो. मी मनात म्हणायचं आपल्याकडे पैसे काही कमी नाहीत म्हणून, जे मन होईल ते खायचं, दोन घास तर खायला मग खायचं.
मग तुम्हाला असं रोडवर फिरताना कधी असं वाटलं नाही घरी जावं आपण?
वाटायचं वाट वाटायचं.
का नाही गेलात मग? कारण काहींना घर नसतं, फॅमिली नसते, घरातली लोक नसतात, ते फिरतात, ते आपण एक्सेप्ट करू. तुम्हाला आज फॅमिली होती सोबत, का नाही घरी गेलात?
ताई खरं सांगू का, हे बायकोचं आणि वडिलाचं होतं हे मला ते मला जमू दे, घरात राहू देत नाही असं आहे.
हम्म. अच्छा,
आता सांगायचं नाही मग सांगायचं तर मग कसं कळलं तरी कसं, त्यामुळे असं आहे.
त्यामुळे वडील गेले, वारले ना तुमचे?
वडील आता सहा वर्ष झाले मला.
वारले. मग शेवटी दिली ना देवाने शिक्षा त्यांना,
तिकडं मरासारखं नव्हतं ते. मी दीड पोराचा बाप आहे, त्याला दोन पोरं आहेत, मला एक बहीण आहे चिंचोडला राहायला डांगे चौकात. या दोघांचं लपडं होतं. काय सांगायचं आता तुम्ही तर म्हणताल की कशाहून झालं काय झालं, आता सांगू नाही सांगितलं तुम्हाला.
म्हणून तुम्ही वीस वर्ष बाहेर फिरत होतात.
हो भाऊ, ज्या जागेवर मी दोनदा बघितले रात्रीच, तुपाचे ते चौक असतो ना खाली टाकला होता. पहिल्यांदा जागा उठला, म्हणजे टूप गेली असेल मला की नाही, टूप गेली असेल. उठून बघतो ते चॉक खाली पडला होता. ते चॉक परत लावून लावला, परत काढून खाली टाकला त्यांनी. मग पोटात नाही आग लागायची माझ्या. हं? बायकोला म्हणले चांगले नाही म्हणले, हे चांगले नाही म्हणले, मला काय मारायचे का म्हणलं तुम्हाला, फाशीला द्यायचे का तुला, मला फा मारायचे का फुकट.
आठ दिवस जेवलं नाही, एवढे मोठे पैसे असून आठ दिवस ते कसं जेवू वाटणार, खाऊ कसं वाटणार आहे एवढे पैसे असून.
मग त्याच्यानंतर तुम्ही वीस वर्ष
मग त्याच्या शेजारच्या शेजारच्या घरामध्ये एक माणसाने तिसऱ्या दिवशी मला घरी नेलं आणि काचाच्या घराला दूध पाजलं मला. त्या घरच्या लोकांनी सांगितलं नाही झोपू नये. तिसऱ्या दिवशी मला त्यांनी दूध दूध पाजलं. मला असं नका करू म्हणलं, लहान लहान पोरं आहे तुम्हाला. ठीक आहे, मला मला खायला काय हरकत, मला खाऊशीच वाटायला म्हणून. त्यांनी घरी बोलावलं, दूध पाजलं मला. संध्याकाळी मटण आणू, मटण बिटण खावा ना, तिथं नाही जायचं तर इथं खावा म्हणलं, आमच्या घरी खा. लगेच दोन हजार द्यायला लावलं. म्हणलं भरा राशन म्हणलं माझं, आहे की ना ताई, कोणाची जेवण कोणाचं खायचं आहे की ना. दोन हजार द्यायला लावलं. नाही म्हणले पैसे नका देऊ म्हणले. नाही म्हणलं तसं नसतं म्हणलं. आता तर मग कसं क दिवस आहे, स्वतःचं मुलगं जड व्हायला लागले. अवती भोवती पडले, चार वर्ष झाले पुण्यात पाऊस आहे का? हां, शंभर रुपयाला तीन किलो दोन किलो बटाटे आणि कांदे भेटायला आले जातात. गेल्या वर्षी वीस रुपये किलो होते, आता बघा शंभर रुपयाला तीन किलो चार किलो असं आहे. लय महाग आहे. मी दिवस बघितलेले आहे ते.
तुम्हाला आत्ता घरी जायची इच्छा होतीये का?
बारा रुपये मटण खाल्लेलं आहे ताई मी बकऱ्याचं, फक्त बारा रुपये. आता बारा रुपयाला छटाक तरी भेटेल देतील का? बारा रुपये किलो मटण खाल्लेलं आहे मी बकऱ्याचं. तीन रुपये ज्वारी, दहा पंधरा पैसे दळायला. तेव्हा इंदिरा गांधीचा काळ होता, इंदिरा गांधी. असं आहे. स्वस्त बघितलं पण थोडे थोडे दिवस बघितले असं.
तुम्हाला आत्ता
मला चुलत्यांनी शाळेत टाकलं आणि बापाने काढून इकडं आणून पाणी मारायला लावलं या कामाला. मग ते काम करता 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 मी फिटर काम शिकायला शिकलो, मग तेच करत बसलो. म्हणजे कुठून पाणी मारायची, ती पा कातडीची पकाला असायची आणि ते माझं दुखून यायचं, अंग कवळं आणि शरीर संध्याकाळी झोपलं आराम झाला, जीव वाटत अंग दुखायचं ते. म्हणजे नको बाबा म्हणलं का. मग ते बघून बघून मग म्हणलं मिस्त्री म्हणलं हे काम मी काम करणार नाही म्हणलं, तुमच्याकडे येऊ की मला, या की मला, ये मला उद्यापासून. जे करतच राहिलो ते तेच करत राहिलो. त्यांनी किती सुरुवातीला पाच रुपये हजेरी दिली, पाच रुपये स दोन दोन तीन दोन चार व्हायला परत दोन रुपये वाढवले. त्याचे काम दिसायला लागलं, त्यांनी पैसे वाढवत गेले. असं
तुम्हाला कधी असं वाटलं नाही का, वीस वर्ष बाहेर फिरत होता तेव्हा असं वाटलं का की कधी आपल्या घरी जावं, मुलांकडे जावं?
वाटायचं ना, वा वाटायचं. मग मुलाला म्हण म्हणत होतं मी, मी जर नाही आलो ना तर तुम्ही माझ्याकडे यायचं, तुम्हाला खर्चाला पैशाला पैसे द्यायचे. मी दुकानावाल्याला सांगितलं, मला माझ्या मुलाला काय पाहिजे ते देत जा मला, तू काय बी देत जा महिन्याला किंवा पंधरा दिवसाला मी बिल देणार म्हणून. ठीक आहे मला. आणि ती शाळा आम्हीच बांधलेली होती, ही जी शाळेत होते ना ती शाळा आम्हीच बांधली होती.
कोणती शाळा?
हे हिंगणेमध्ये शाळा आहे, हिंगणेमध्ये.
मग आता तुम्हाला
हे कुमार गोसावी, रतन पाटील सगळे मला ओळखतात.
अच्छा.
आता रतन पाटील बी गेला म्हणते, ते पोलीस पाटील होता हिंगणेमधला, संभाजी पाटील तुटलेला पाय, संभाजी गोसावी विठ्ठलवाडीत राहायला येतो, विठ्ठलवाडीला.
हम्म. हम्म.
आता त्याचा भाऊ उभा आहे.
तुम्ही आता इथे चार पाच वर्ष झाले शांतीबन मध्ये राहताय, तुम्हाला असं वाटतंय का आता घरी जावं वाटतंय ना?
पण तेच म्हणाल, कंटाळा आला, कंटाळा आला, कंटाळा काय कंटाळा आला.
कंटाळा आला. सांगते मी फॅमिलीला घरी घेऊन जायला. बाकी तुम्हाला इथे आवडलं का इतक्या दिवस?
हो का ताई, हो का, मी एखादा महिना राहीन आणि परत कामाशी बी तुम्हाला तुमच्याकडे येईन. मग तुम्ही काय बी काय बी काम लावा मला, कामाची सगळी मला माहिती पडलेली आहे, तुम्ही काय बी काम लावा मला, मी नाही म्हणणार नाही.
तुम्हाला इथे आवडलं का? हम्म. चार ते पाच वर्ष कसं गेले? आवडलं का इथलं वातावरण? आवडलं का? लोक आवडली का?
आवडलं आता काय, आवडलं तर ते काय सांगेल. असं धक्के मारायचं, धक्के मारायचं, ढकलून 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 मा मला बाहेर गाड्याच्या बाहेर काढते याच मुलाने, राजेशने.
खरं तर तसं बघायला गेलं तर
हां, म्हणलं मी जर तसं वागलो असते ना, तसं केलं असतं ना, तर ह्या पायऱ्या नसतं याला. सत्तर हजार पगार आहे त्याला, इंजिनियर आहे तो, दुबईला बिबईला कामाला जातो तो, इंजिनियर आहे तो. चिंचवडला ऑफिस आहे त्यांचं, मेन ऑफिस, घरनं डबा नाही काय नाही, कॅन्टीनमध्ये जेवायला. पुरीला तिच्यापेक्षा ह्याच्यापेक्षा जास्त शिकवणार होतो. पुरी नववी नापास का पास ते सोडून दिली ती शाळा. पुरीला तीनदा म्हणलं, मनीषा काय करायचं शाळेत, तीनदा विचारलं, चौथ्याने मला विचारलं नाही म्हणलं. त्याच्यापेक्षा मी डबल त्याला शिकवणार होतो. काला गायकवाड घाबरते, एवढं पैसे खिशात आम्ही काला घाबरते, ह्याच्यापेक्षा मला जास्त शिकवणार म्हणलं. मुलीची जाते म्हणलं, हिला पुस्तक घेऊन ड्रिगी रोवून हिला दोन मिनिटं थांबली नाही पाहिजे, बघूनच मुलीला नोकरी लागली पाहिजे. तर माझे मामा मिलिटरीत होते, मिलिटरी म्हणलं मामा म्हणजे मा नोकरी लावायचं आमच्याकडे काम, शिकवायचं तुझ्याकडे काम. ठीक आहे म्हणलं मामा, शिकवतो म्हणलं, कोण नाही म्हणतं. स्वतः मी नाही शिकलो, लग्न काय लग्न झालं लोक शिकत नाहीत का लोक, लय वेळा शिकतात, पण मी नाही शिकलो, का कामच करत राहिलो, पैसेच कमवत राहिलो. की नको वाटायला लागलं राहायला.
इतके वर्ष कसे गेले तुमचे दिवस इथले शांतिबन मध्ये?
नाही गेले बरोबर आहे, आनंदात गेलं, पण ते म्हणजे का लांब लांब कामाला जायची सवय, पोवायची सवय, चांगलं मिळलं खायची सवय, लांब कुठं बसायचं उठायचं असे ते, त्यामुळे ते जुन एवढं ते फिरायचं बिरायचं, त्यामुळे कंटाळा आला असा, कंटाळून गेला असं.
आनंदात गेले का दुःखात गेले?
नको वाटतं, नको वाटतं बाबा.
बघा, एखादा मी राहतो, परत येतो, काम येशी येतो. म्हणून तुम्ही कुठले बी काम लावा, जोपर्यंत मला होतंय तोपर्यंत मी करत राहील काम.
तुम्ही गेले वीस वर्ष बाहेर फिरताय, म्हणजे किती वर्ष, कितव्या वर्षी होता तुम्ही, कितवं वर्ष चालू होतं जेव्हा बाहेर पडलात घराच्या? आता किती वय वर्ष आहे तुमचं?
मी आता एवढं नाही वर्ष, हे वीस वर्ष झाले असतील.
आता तुम्ही साठ ते सत्तर वर्षाचे असताल ना?
असेल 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 सत्तर सत्तरच्या आतच, सत्तरच्या आतच,
सत्तर तरी आहे. हम्म.
सत्तरच्या आतच. हेच ना ताई, खा एवढे पैसे असून ते आम्हाला खाणं नाही पिणं नाही, असं आहे ना. डोक्याला टेन्शन.
पैसे कोण द्यायचं? रोडवरची लोक द्यायची का जाणारे येणारे?
कोण नाही, मी गाड्या गा गाड्या खाली करायचो. ते भंगारच्या मोठ्या गाड्या जात्या ना.
नाही, पण तुम्ही जेव्हा संस्थेत आला तेव्हा कपड्यांमध्ये पैसे भरलेले होते, तर ते पैसे कुणी दिले होते?
हा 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 हो हो हो. ते आम्ही भंगारच्या गाड्या खाली करायचो मोठ्या मोठ्या.
हम्म.
आमची दहा पाच सहा जणांची गँगच असायची. घर सगळं घर सामान कोणाचं उतरायचं चढवायचं ते पण काम करायचं आम्ही. पावसाळ्यामध्ये बेडीमधलं गवत वाढलं ते कापा घ्यायचं, नारळाचं कोणाचं झाड उतरायचं ते कापा घ्यायचं, आंबे घ्यायचे. आम्ही ज्यांच्या जण थांबतच नव्हतो, आम्ही थांबतच नव्हतो, काय ना काय करतच राहायचो.
आपण हा व्हिडिओ पाहिलाच. थोड्याशा डिप्रेशनमुळे किंवा काही इंटरनली इश्यूज असल्यामुळे माणूस मनोरुग्ण होऊन रोडवर भरकटला जातो. बऱ्याच वेळा फॅमिली मागे असते, घरी येण्याचा प्रयत्न करत असतात, पण जेव्हा ती व्यक्ती मनोरुग्ण किंवा काहीतरी डिप्रेशनमध्ये जाते तेव्हा तिला काहीच सुचत नसतं की आपण ह्या स्टेजला काय केलं पाहिजे. म्हणजे जेव्हा हे बाबा आले होते तेव्हा खिशामध्ये, खरंच खिशामध्ये नाही पण प्रत्येक पॅन्टच्या घडीमध्ये चौदा ते वीस पॅन्ट एकावर एक घातल्या होत्या, तेव्हा लाखो रुपये खिशातनं निघाले, पण त्यांना स्वतःसाठी ते पैसे कधीच वापरता नाही आले. ह्याचा नक्कीच दुःख होतंय, कारण जेव्हा आले तेव्हा तब्येत पूर्ण वीक होती, शरीरा शरीरामध्ये अन्नाचा कणही नव्हता, पूर्ण कपडे भिजलेले होते, पूर्ण स्किन इन्फेक्शन होतं आणि अशा सिच्युएशनमध्ये ते आले होते. वाईट खूप वाटलं त्यावेळेस, पण त्यातनंही आज ते ठामपणे उभे आहेत, बसले आहेत आणि छान बोलतायत. जेव्हा आपण जवळ जितकं जमेल तेवढं त्यांना जवळ करून प्रेम दिलं, आदर दिला, रिस्पेक्ट दिला, तर ती कितीही मनोरुग्ण, कितीही डिप्रेशनमध्ये असली तर ती नक्कीच सगळ्यांसोबत, सगळ्यांच्या सहमताने आणि सगळ्यांच्या सहवासाने ती व्यक्ती नक्कीच सुधारू शकते. हे ह्यांचं जिवंत उदाहरण आहे. तर कधी तुम्हाला रोडवर बेवारस बेघर व्यक्ती दिसली तर नक्कीच शांतीबन संस्थेला संपर्क साधा आणि हा आजचा व्हिडिओ तुम्ही शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. जितकं शक्य होईल तितकी शांतीबनकडनं नक्कीच मदत केली जाईल. आणि तुम्हालाही व्हिडिओ जर पाहत असाल, वाटलं कधी शांतीबनमध्ये आपण कोणाला दत्तक घेऊ इच्छित असाल किंवा कोणाला मदत करायची असेल, आजी आजोबांसोबत वेळ घालवायचा असेल, तर नक्कीच तुम्ही शांतीबनशी कनेक्ट राहा. वारजे येथे हे शांतीबन वृद्धाश्रम आहे. वृद्धाश्रमाच्या माध्यमातून आम्ही बेवारस, बेघर, अनाथ लोकांना सांभाळतो आणि त्याचसोबत जर त्यांचे पॅरेंट्स असतील तर असेही मेंबर, सिनियर सिटीजन्स आमच्याकडे आहे. तर नक्कीच कनेक्ट राहा. धन्यवाद.